खूप वेळा ऑपरेशन करून किंवा औषधं घेऊन देखील मूळव्याधीचा त्रास पुन्हा पुन्हा होतो. बरेचसे असे रुग्ण असतात ज्यांना दोन दोन तीन तीन वर्षांनी पुन्हा मूळव्याधीचा त्रास होतो. काही स्त्रियांना pregnancy मूळव्याधीचा त्रास हमखास होतो, तर काही जणांमध्ये असं होतं की मूळव्याधीच्या ऑपरेशन नंतर एकानंतर दुसरे आणि दुसऱ्यानंतर तिसरे आजार मागे लागतात. याचे कारण काय? वारंवार मूळव्याध होणं आपण थांबवू शकतो का? हा सगळा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. नमस्कार, मी आहे Dr. Megha atre. तर आपण बघूया की हा मूळव्याध वारंवार होणं कसं थांबवता येईल. पहिली गोष्ट अशी आहे की मूळव्याध वारंवार का होतो हे थांबवण्याचे आपण दहा कारणं बघणार आहोत. यापैकी पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मूळव्याध होण्यामागे आयुर्वेदाचं जे कारण सांगितलं आहे ते म्हणजे अपचन. ॲलोपॅथीनुसार असं सांगितलं जातं की ज्याला गुद भाग म्हणतात त्या शौचाच्या जागेच्या ज्या नसा असतात त्या सुजून जातात, इन्फ्लाम होतात, थोडक्यात दुखावल्या जातात, त्यामुळे तिथे मूळव्याधीचा त्रास होतो. आयुर्वेदानुसार असं मानलं जातं की मूळव्याध ह्या आजाराची सुरुवात आणि वाढणारे लक्षणं हे याचं मूळ कारण हे अपचन आहे. ज्यांना वारंवार अपचनाचा त्रास असतो किंवा जेवणाच्या वेळा नियमित नसतात किंवा एक जेवण पचण्याच्या आधीच जे दुसरं जेवण करता आणि याच्या जोडीला त्यांना जे लाईफस्टाईल आपण म्हणतो म्हणजे खाणं पिणं उठणं झोपण्याच्या वेळा नियंत्रणात नसतात, या सर्वांना मूळव्याध होण्याची शक्यता खूप जास्त असते. दुसरं कारण असं आहे मल अतिनिचय. मल अतिनिचय म्हणजे काय हो, तर ज्यांना खूप जास्त प्रमाणात मल म्हणजे संडास ही पोटामध्ये साठून राहते. त्याचे अनेक कारणं सांगता येतात. वेळेवर शौचाला न जाणं किंवा शौचाला लागलेली आहे हेच न समजणं किंवा शौचाला जाण्याचा अक्षरशः कंटाळा करणं, झोपण्याच्या वेळा नियमित नसणं, यामुळे शरीराचं जे नैसर्गिक घड्याळ असतं त्याला देखील समजत नाही की शेवटी शौचाला म्हणजे जी शरीरातली साठलेली घाण आहे ती बाहेर कधी काढावी. दोन अतिशय महत्त्वाचे कारण आहे, एक म्हणजे अपचन आणि दुसरं मळ साठलेला असणं. जर समजा तुमचं ऑपरेशन किंवा कुठलीही तुम्ही औषधं घेतले परंतु ह्या दोन कारणांवर इलाज झाला नाही, तुम्ही तुमच्या सवयी बदलल्या नाही तर पुन्हा पुन्हा मूळव्याध होऊ शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण आहे की अति व्यवहार. आता हे वैवाहिक जीवनामध्ये आढळणारं कारण आहे. व्यवहार म्हणजे सेक्शुअल रिलेशन. आयुर्वेदानुसार मैथुन ह्या क्रियेला काही नियम सांगितलेले आहे, जसं पाळीमध्ये संबंध ठेवू नये किंवा उन्हाळ्यामध्ये पंधरा दिवसांनीच रिलेशन ठेवावं, असे अनेक बारकाईचे नियम आहे. हे नियम न पाळता अतिप्रमाणात जेव्हा व्यवहार म्हणजे सेक्शुअल रिलेशन होतात ते देखील मूळव्याधाच्या कारणांना वाढवणारं कारण आहे. चौथं कारण आहे यान संक्षोभ. यान संक्षोभ म्हणजे कुठल्याही प्रकारचं वाहन अति जास्त प्रमाणात चालवणं. हे ना सध्या आढळणारं खूप मोठ्या प्रमाणात कारण आहे. आपण सगळेजण कुठल्या ना कुठल्या कारणाने गाडीवर ट्रॅव्हल करतो आणि गाडीचं सीट जर आपल्याला सुटेबल नसेल, खूप कडक असेल, ह्याशिवाय रस्त्यावरचे खाचखळगे, त्यामुळे देखील संडासची जागा ही अतिशय नाजूक जागा जागा असते, ज्याला आयुर्वेदात गुद मर्म म्हटलं जातं. तिथे पण हादरे बसतात आणि हे वारंवार वारंवार होत राहिलंच तर त्यामुळे देखील मूळव्याधीची शक्यता फार जास्त वाढते. याशिवाय झालेलं ऑपरेशन काही उपयोग न होता पुन्हा मूळव्याध उद्भवण्याचं पण कारण यान संक्षोभ म्हणजे खूप जास्त ट्रॅव्हलिंग बनतं. त्यामुळे जे जसं उदाहरणार्थ झोमॅटो किंवा स्विगीवर फूड डिलिव्हरी करणारे लोक आहे किंवा ॲमेझॉनसारख्या ॲपवर खूप जास्त गाडी चालवून डिलिव्हरी करणारे आहेत. काही असे लोक आहेत की ज्यांचं सगळं काम गाडीवर अवलंबून असतं, गाडीच्या ट्रॅव्हलिंगला, यांना मूळव्याध हमखास सापडतो. चौथं कारण आहे आसन अव्यवस्थित असणं. आसन म्हणजे काय, तर बसायची जागा. याच्यामध्ये तीन प्रकार सांगितले आहे. एक म्हणजे विषम आसन, म्हणजे वेडे वाकड, काही बाजूला सम काही बाजूला विषम. असं शक्यतो आहे ना जे खूप वेळ गल्ल्यावर बसून असतात पण त्यांचं आसन बसण्याची जागा व्यवस्थित नसते. खूप वेळ बसून राहिल्याने देखील संडासची जी जागा आहे त्याच्यावर ताण येतो आणि त्याच्यात ती वेडीवाकडी असेल तर तिथे नक्कीच ताण निर्माण होतो. ट्रक ड्रायव्हर हे याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. ते खूप वेळ गाडी पण चालवतात, चालवण्यासोबत त्यांना कधी कधी व्यसन असतात, त्यामुळे विषसेवन पण होतं आणि त्यांच्या या बसण्याच्या जागा वेड्या वाकड्या असतात, त्या त्यामुळे विषमासन हे त्यांच्यामध्ये सापडतं. दुसरं आहे उत्कट आसन. उत्कट आसन म्हणजे भारतीय शौचाला बसायचं, आपण ज्याला म्हणतो उकडीवर बसणं. ती जी पद्धत आहे ज्या शेतामध्ये निंदणी करणाऱ्या स्त्रिया असतात किंवा ज्यांचं कामच खाली बसून असतं, त्यामध्ये पण उत्कट पद्धतीने म्हणजे जर वारंवार बसलं गेलं तरी देखील ते जी संडासची जागा आहे ती दुखावली जाते. तिसरं आहे कठीण आसन, म्हणजे अतिशय कडक ठिकाणी बसणं, खूप वेळ बसून राहणं, तर त्यामुळे देखील ह्या तिन्ही प्रकारच्या आसनांनी विषम, उत्कट आणि कठीण यामुळे मूळव्याधीची शक्यता वाढते. सहावं कारण असं आहे की काही विशिष्ट आजार, जसं वारंवार मलेरिया, टायफॉइड सारखा सर्दी, खोकला, ताप होणं, पोटामध्ये वारंवार गॅसेस निर्माण होणं, कोविडसारख्या मोठ्या आजारांतनं बाहेर पडणं, ग्रहणी होणं, जुलाब होणं, हे जे आजार असतात विशेष करून पोटाचे आजार किंवा सार्वंगी पण शरीराचं वजन कमी करणारे, ताकद कमी करणारे आजार, आणि यासोबत जोडीला तुमच्या खाण्यापिण्याचे नियम नसेल, जड खाल्लं जात असेल, एक्झर्शन असेल तरी देखील मूळव्याध होतात. वारंवार जुलाब होत राहणं, थोडंसं काही खाण्यात बिघडलं झाला जुलाब, हा हा प्रकार ग्रहणीमध्ये म्हणजे पोटाच्या आजारात मोडतो. असं देखील वारंवार जर होत असेल तर ते पण मूळव्याधीचं एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे आज सगळ्या पॅथी हे सांगतात की जर तुम्हाला पोटाचा आजार असेल, जसं I B S आहे किंवा पोट साफ न होणं किंवा वारंवार पोट साफ होणं हे जर असेल तर आधी त्याची ट्रीटमेंट करा, मग मूळव्याधीच्या ट्रीटमेंटकडे वळा. सातवं कारण आहे वाढलेलं वजन.
जेव्हा वजन खूप वाढलेलं असतं तर तेव्हा देखील ते मूळव्याधीचं एक महत्त्वाचं कारण बस बनतं. आठवं आहे विषमचेष्टा. विषमचेष्टा म्हणजे काय? सध्या आपण बघतो झुंबा डान्स केला जातो किंवा ऑनलाईन बघून yoga केला जातो. आपल्या शरीराला आपल्या वयानुसार, आहारानुसार, कामानुसार व विशिष्ट योगाचे जे शिक्षक असतात त्यांच्याकडनं गायडन्स घेऊन yoga केला पाहिजे किंवा झुंबा डान्ससारखा किंवा हिपहॉप डान्ससारखा तो पण त्याच्या मार्गदर्शनाच्या अभावी आपण जेव्हा यूट्यूबवर किंवा ऑनलाईन बघून जेव्हा डान्स करतो पण त्याच्या आधी एक्सरसाइज करत नाही किंवा अंगाला तेल लावायची सवय नसते, शरीरामध्ये स्निग्धांश नसतो आणि असा वेडावाकडा डान्स अचानक केला झाला, याला म्हणतात विषमचेष्टा. याशिवाय घोडा चालवणं पण त्याच्यावर आपण खोगीर घालणं म्हणतो, ते न घालता घोडा चालवणं हो, ह्यासारख्या गोष्टींमध्ये किंवा ट्रेकिंग करणं पण ट्रेकिंग करताना नियम न पाळणं, खूप सायकलिंग करणं, कुठलीही गोष्ट अति करणं म्हणजे कुठलाही प्रकारचा व्यायाम अति करणं, नियम न पाळता करणं, शेवटी परिणाम हा आपले जे मर्मस्थान आहे, नाजूक स्थान आहे त्यांना दुखावण्यामध्ये होतोच. नववं आहे आम गर्भप्रपतन. म्हणजे काय की कच्चा गर्भ पडून जाणे किंवा पाडणे, इच्छा नसताना pregnancy राहणे किंवा बरेच जण आर्थिक परिस्थिती नसते किंवा काही नियोजन नसतं, अशा वेळेस pregnancy राहिली तर ती pregnancy काढून टाकतात. हे मूळव्याधीचं स्त्रियांमधलं खूप महत्त्वाचं कारण आहे. दहावं जे अतिशय कॉमन सापडणारं कारण आहे ते म्हणजे pregnancy, गर्भिणी अवस्था. कसं असतं, आयुर्वेदात असं सांगितलेलं आहे की तुम्ही pregnancy च्या आधीपासून खूप सारे नियम पाळा, आहार करा, स्वतःला सक्षम बनवा. सोपं काय, चांगल्या झाडापासून चांगलं फळ येतो, पण हल्ली आपण कुठलाही नियम पाळत नाही. अगदी गर्भिणी अवस्थेत पण बेसिक बेसिक नियम असतात, जागरण न करणं, व्यवस्थित खाणं, गाडी चालव न चालवणं, किंवा तुम्ही जर हे सगळं करत असाल तर शरीरात वाढलेल्या वाताला बॅलन्स करण्यासाठी स्नेहन करणं, हे सगळं न केल्या गेल्यामुळे जो गर्भ वाढतो त्याचा ताण हा अधोभागावर म्हणजे बेंबीच्या खालच्या भागावर होतो आणि जे आपलं गुद हे नाजूक मर्म असतं त्याच्यावर तो ताण येतो. म्हणून सध्या तरी खूप साऱ्या म्हणजे अगदी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के प्रेग्नंट लेडीजला मूळव्याध सापडतोच. यामध्ये कोरडं खाणं हे पण खूप महत्त्वाचं कारण आहे. तर आता आपण आत्तापर्यंत दहा कारणं बघितले, ज्याच्या मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. अपचन, पोटामध्ये मळ साठून राहणे, खूप जास्त गाडी चालवणे, अतिव्यवहार म्हणजे खूप जास्त सेक्शुअल रिलेशन, यान संक्षोभ, खूप गा म्हणजे गाडी चालवताना खूप जोरात जाणे, विषम आसन, उत्कट आसन, कठीण आसन, आजारातनं बरे हो बरे न होणे किंवा बरे झाल्यावर देखील जेवणाचं व्यवस्थित वेळापत्रक नसणे, वाढलेलं वजन, विषम चेष्टा जसं उदाहरणार्थ झुंबा किंवा yoga, आम गर्भ प्रपतन आणि दहावा आहे गर्भिणी अवस्था.
आता हे तुम्हाला कारणं कळले. तुम्ही ह्या सगळ्यातनं जात असाल किंवा तुमचं ऑपरेशन झालेलं असेल किंवा मूळव्याध असेल तर यापैकी कोणते कोणते कारणं आहे ते शोधा. हे तुम्ही कसे नियंत्रित करू शकता हे बघा. आणि यासोबत आहे ना व्यवस्थित टाईम ठरवून घ्या की मी ह्या वेळेला जेवण करेन, मी ह्या मिनिमम एक्सरसाइज करेन, मी अंगाला तेल लावेल, जेवणामध्ये साजूक तुपाचा समाविष्ट करेन, वातावरणानुसार योग्य जेवण करेल. विषम आहार जो असतो म्हणजे हिवाळ्यात देखील किंवा पावसाळ्यात खूप थंड पदार्थ पिणं असं मी टाळेल. याच्याशिवाय ज्याच्याने मला कॉन्स्टिपेशन होतं, गॅसेस होतात, जसं पाव आहे, बेकरी बेकरी आयटम्स आहे, ब्रेड आहे, उसळी आहे, ते पदार्थ मी टाळेन. भूक नसताना मी कमी जेवेन किंवा जेवणार नाही. हे अगदी साधे सोपे नियम आहे, परंतु हे मूळव्याध वाढण्यापासून किंवा मूळव्याध एकदा जर झालेली असेल तर पुन्हा ती होऊ नये याच्यासाठी काम करणारे नियम आहे. याशिवाय जेवणामध्ये दररोज व्यवस्थित फळभाज्यांचा समावेश करणं, दुपारच्या वेळेस सायंकाळच्या वेळेस एक तरी फळ खाणं आणि दूधजन्य पदार्थ जर घेत असाल तर ते सुद्धा नियमानुसार घेणं. दूध पिताना कुठले नियम व्हावे याचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही ते जरूर बघा. पाणी कसं प्यावं याचा पण व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही जरूर बघा. या इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, आहार हे औषध बनू शकतं, आहार हे तुमच्या आजारांना टाळणारं शस्त्र बनू शकतं. आणि आहार हेच एकदा जरी ऑपरेशन झालं असेल, एकदा तुम्ही ह्या प्रोसेसमधून जाऊन आलेले असाल तर पुन्हा टाळणारा उपाय देखील बनू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या आजूबाजूला ज्यांना ज्यांना पोटाचे आजार आहे त्यांना जरूर सांगा, व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि शेवटची महत्त्वाची सूचना की वारंवार शौचाला खूप वेळ बसू नका किंवा ज्याला आयुर्वेदात शब्द आहे प्रवाहन, म्हणजे जोर लावू नका. ज्यांना मूळव्याध नसेल पण ते संडासला जर खूप जोर लावत असेल तर मूळव्याध नक्की बनतो. मूळव्याध बनण्याचं हे खूप महत्त्वाचं कारण आहे. तर हा व्हिडिओ मी इथे संपवते. मला असं आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.